दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय वातावरणात चिमुकल्यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम आणि पालखी सोहळे गावागावात भाविकांच्या उत्साहात साजरे होताना दिसत आहेत. मालेगाव येथील भायगाव रोडवरील लंडन किड्स प्री स्कूलमध्ये आज विठुरायाच्या गजरात विशेष धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. पारंपरिक पोशाखातील बालकांनी विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत नृत्य सादर करत संपूर्ण परिसर भक्तिमय केला. पांडुरंग पांडुरंगच्या जयघोषात वातावरण दुमदुमले, तर पालकांच्या उपस्थितीमुळे मुलांचाही उत्साह द्विगुणित झाला. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या प्रमुख अजय वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिक्षक व स्टाफच्या मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.